ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून सर्व सुविधांनी युक्त अत्याधुनिक उपकरणांनी सुसज्ज असे सुपर स्पेशालिटी डेंटल क्लिनिक टेंभीनाका येथील सी आर वाडिया दवाखाना येथे सुरू करण्यात आले. या क्लिनिकचे उद्घाटन आज खासदार नरेश म्हस्के यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अतिरिक्त आयुक्त एक संदीप माळवी, उपायुक्त उमेश बिरारी, मुख्य वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉ. प्रसाद पाटील, माता बाल संगोपन अधिकारी डॉ. वर्षा ससाणे, माजी नगरसेविका पूजा वाघ आदी उपस्थित होते. सी आर वाडिया दवाखान्यात सुरू झालेल्या सुपर स्पेशालिटी डेंटल क्लिनिकमध्ये dental checkup, dental clinic cleaning, dental filling, tooth extraction इत्यादी उच्च दर्जाच्या सेवा नागरिकांना मोफत उपलब्ध होणार आहे. याकरिता दोन स्पेशालिस्ट डॉक्टरांची नियुक्ती करण्यात आली आहे. ठाणे महानगरपालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात दंत विभागातही या सेवा देण्यात येणार आहेत. या रुग्णालयात मोठ्या प्रमाणात रुग्णसंख्या असल्याने अनेक वेळा रुग्णांना खाजगी दवाखान्यात जाऊन उपचार घेणे परवडत नाही. तसेच बराच वेळ हे उपचार मेडिकल पॉलिसीमधून नाकारण्यात येतात. रुग्णांना वेळेवर उपचार मिळावेत यासाठी सी आर वाडिया दवाखान्यात हे डेंटल क्लिनिक सुरू करण्यात आले आहे. त्याचबरोबर पाळीव प्राण्यांची पेट केअर ठाणे अंतर्गत नोंदणी, मध्यवर्ती औषधी भंडारगृह येथे औषध वितरण करण्याकरिता आधुनिक तंत्रप्रणाली, जी I C housing फायनान्सच्या लिमिटेडच्या C R C S R निधीतून प्राप्त झालेल्या सोनोग्राफी मशीन तसेच काजूवाडी आरोग्य केंद्र, शीळ आरोग्य केंद्र या दोन ठिकाणी नवीन एक्सरे मशीन तसेच बावीस नागरिक आयुष्मान आरोग्य मंदिराचे लोकार्पण खासदार नरेश म्हस्के यांच्या हस्ते महापालिकेच्या नरेंद्र बल्लाळ सभागृहात ऑनलाईन पद्धतीने करण्यात आले.
पाहताय की दिवसेंदिवस दंतचिकित्सा जे अनेक प्रकारचे काही प्रॉब्लेम्स असतात, हजारो रुपये खर्च त्या ट्रीटमेंटवर करावा लागतो. पण महानगरपालिकेच्या वतीने अत्याधुनिक असा क्लिनिक विथ इक्विपमेंट या ठिकाणी सुरू केलेला आहे. त्यामुळे गोरगरिबांना सुद्धा त्या ठिकाणी मोफत हे उपचार करून घेता येतील. त्याचबरोबर महानगरपालिकेच्या वतीने आपण लोकांच्या दारापर्यंत जी दंतचिकित्सा आहे ती आपण करतो. नामवंत डॉक्टर त्या ठिकाणी त्या गाडीमध्ये असतात. एक ॲम्ब्युलन्स आपण तयार केलेली आहे, फिरता दवाखाना, झोपडपट्टी असेल वेगवेगळ्या भागामध्ये तो दवाखाना त्या ठिकाणी जातो. लहान मुलांची दंतचिकित्सा, मोठ्यांची, ज्येष्ठ नागरिक दंतचिकित्सा केली जाते. योग्य ही औषधं दिली जातात, योग्य उपचार केला जातो. महानगरपालिका जास्तीत जास्त गोरगरीब लोकांकरता, जनतेसाठी ही सेवा महानगरपालिकेने आयोजित केलेली आहे.
सर, आरोग्य सेवा जी महापालिकेची होती ही पूर्वी गोंधळलेल्या अवस्थेत होती, मात्र आता प्रसाद पाटील यांच्या अ, मार्फत ही पूर्वपदावर येताना पाहायला.
हे बघा, महानगरपालिकेची जी काही आरोग्य व्यवस्था कधीही गोंधळलेल्या अवस्थेत नव्हती. ठाणे महानगरपालिका आहे, मध्यवर्ती ठिकाण आहे, मग रायगड जिल्हा असेल, पालघर जिल्हा असेल, अगदी रत्नागिरीपासून या ठिकाणी पेशंटचा लोड ठाणे महानगरपालिकेच्या आरोग्य सेवेवर असतो. सिव्हिल हॉस्पिटलचं काम सुरू आहे आणि मी खेदाने म्हणेल की सिव्हिल हॉस्पिटलचं कामकाज ज्या पद्धतीने चालायला पाहिजे ते त्या लोकांकडनं होत नाही आणि त्यामुळे आमच्या ठाणे महानगरपालिकेच्या आरोग्य सेवेवरती हा जास्त बोजा पडतो. त्यामुळे आपल्याला काही छोटे मोठे प्रसंग काही घडतात, परंतु ठाणे महानगरपालिकेची आरोग्य व्यवस्था, आमचे डॉक्टर्स असतील, आमचा अगदी आया असेल, त्यापासून छोटे कर्मचारी असतील, चांगली सेवा देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतात.
तर सिव्हिल हॉस्पिटल देखील येत्या लवकर लवकर उघडण्याचा प्रयत्न करत.
नवीन हॉस्पिटलची काम सुरू आहे आणि लवकरात लवकर अंतिम टप्प्यात आहे आणि ते सुद्धा चांगल्या पद्धतीने सुरू होईल.
सर, नितीन नितीन नितेश राणे आणि निलेश राणे यांच्यातली खडाजंगी पाहिली.
हा वार परती वार दिसून येते. भाजप आणि शिवसेनेमध्येच कुठेतरी भिडल्यासारखं चित्र आता आपल्याला पाहायला भाऊ आणि भाईची लढाई.
या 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 ठिकाणी दंत चिकित्सा याचं उद्घाटन करायला आपण आलेलो आहोत आणि ही जी काही चिकित्सा आहे तो आपण नंतर करूया. चला
सर,
सर, पुन्हा एकदा
चला
पुन्हा महा
महापौर.
निर्णय जाहीर करतील. मी अजून निकाल काही तपासलेला नाहीये की निकाल काय दिलेला आहे मला कल्पना नाही. मी का कार्यक्रमात होतो, आल्यानंतर तुम्हाला त्याचं प्रतिक्रिया देईल.
सर, घोडबंदरची वाहतूक कोंडी होते त्यामुळे.
सुद्धा प्रयत्न सुरू आहे, रस्त्याची कामं सुरू आहेत, लवकरात लवकर ते प्रश्न सुटतील. परंतु आता मोर्चा काढणार असतील तर तुम्ही त्यांना त्याच्याबद्दल प्रतिक्रिया विचारले तर बरं होईल.
सर, वाहतूक विभागाने अशी माहिती दिली आहे की अठरा ते वीस लाख अ, लोकसंख्या आहे, मात्र साडेसोळा लाख वाहनांची नोंदणी.
खूप आहे, हे सुद्धा आपण मान्य करावं लागेल. देणं हे आमचं काम आहे आणि ते आम्ही देण्याचा आम्ही प्रयत्न करतोय.
तर गणेश नाईक मध्ये लवकर लवकर ठाणे पालघर जिल्हा साफसफाई होणार आहे, थोडी बाब काढून
त्यांचं असं म्हणणं आहे, एकोणीसशे नव्वद साली मी महापौरांचा पराभव करून निवडून आलो.
पंच्याण्णवला डबल मतांनी.
नाही, मी काय ऐकलं नाहीये ते काय म्हणाले ते. इतिहास हा इतिहास असतो.